या ठिकाणी गव्हाची बीट आहे.
2560,
बघू शकता माल कसा आहे तो. या ठिकाणी मक्काची बीट आहे.
70, 78, 79, 80, 81, 82, 83, 84.
या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच Peek Pani या फेसबुक पेजमध्ये. आज आपण आढावा घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जालना दैनंदिन आढावा दिनांक 21/11/2025 शुक्रवार. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये जालना बाजार समितीचे संपूर्ण मालाचे बाजारभाव. त्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, तूर, मक्का, सोयाबीन, गूळ एकाच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण मालाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत या ठिकाणी. चला मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. आज गव्हाची आवक होती जालना बाजार समितीला 882 क्विंटलची आणि
या ठिकाणी गव्हाची बीट आहे.
2560, 60, 60, 2560, 2560, 60, 60, 2560, 60, 60, 70, 70, 70, 2570, 2570, 2570, 70, 70, 2570, 2570. राहुल भाई 3 बार 2570.
बघू शकता हा जो माल आहे याला 2570 बाजारभाव लागलाय, 2570.
लोकवन गहू आहे साहेब,
आणि दादा गहू कमीत कमी काय करू राहिले?
कमीत कमी 2500, वरमध्ये मग चांगली क्वालिटी असेल तर 2600, 2650, 2700 पर्यंत निघायला लागले साहेब.
आणि वरमध्ये बरोबर आहे, बरोबर. आवक कशी गव्हाची?
आवक गव्हाची कमी आहे साहेब सध्या.
कमी आहे का? चालतं, धन्यवाद दादा.
जास्त दर आहे 2700, कमीत कमी 2500 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 2575. तदनंतर ज्वारीची आवक वाढलेली आहे, 1649 क्विंटलची आवक होती आणि
3 3 25 गोणी है. हाँ, 3505, 5 5 5 5 रुपये, 5 5 रुपये, 5 रुपये करो, 5 6 6 7 8 9 10 10 10 10 3510, 10 रुपये, 10 10 10 10 3510, 10 3510 करो, 10 10 माल है, 3510, 10 10 11 25 25 25 3525 होती है.
25 गोण्याची बीट आहे.
हाँ, और ते 3850।
बघू शकता हा जो माल आहे 25 कट्टे होते आणि एकला आहे 3525. बघू शकता माल कसा आहे.
3000, 3000 रुपया, 3000, 3000 रुपया.
ज्वारी काय चालू आहे कमीत कमी?
3000 रुपया, 3000 रुपया.
वरमध्ये?
3000, 3000,
45. चालेल, धन्यवाद.
नंबर मालाला भाव लागला आहे 4011, कमीत कमी 2050 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 3100. त्यानंतर बाजरीचे बी दर सध्या वाढलेले आहे, आवक पण वाढलेली आहे. 1160 क्विंटलची आवक आहे आणि
या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे.
53, 54 पूरा रखू क्या तो 3100, 3100, बम्मा मारो बम्मा ये यहाँ पे बम्मा 3100, 3100 पूरी सरी की देखिए।
10 कट्टे. बघू शकता या ठिकाणी 10 कट्ट्याची बीट आहे.
1 2 3 4 5 6 11 50 51 पूरा रखू 3200, 3200 रुपया.
10
1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 3221 50 51 51 52 53 54 54 54 55 56 57 58 58 58 59 59 59 59.
10 कट्ट्याची बीट आहे.
खाओ जी 59 हो रहा है ये 3259, 3 हो जाएगा माल बढ़िया है. 59 59 बोलना है क्या भाई किसको? 59 59. शुभम बोलना है क्या? माल अच्छा है, आगे 3500 लेंगा. 59 59 3259 59 59 बोलना है क्या?
3259 चालू आहे.
इधर है 59 60 61 62 63 64 65 66 67 68 170 170 बोलना है क्या? 3269 170
बघू शकता बाजरी कशी आहे.
Green seed
170
green seed आहे,
एक नंबरची क्वालिटी.
एक नंबर, बरोबर आहे.
170. हाथ लगा बेटी.
3269 रुपये.
3200.
69.
बरोबर आहे.
महाराज 10 गोणे है क्या?
बघू शकता 3269 झाले. आणि कमीत कमी काय चालू आहे बाजरी?
किसको करो महाराज? बाजरीच्या क्वालिटीनुसार खालीमध्ये 2400 तर वरीमध्ये 3269.
हां, बरोबर आहे, चालतं.
नंबर मालाला भाव लागला आहे 3601, कमीत कमी 2400 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो 2925. त्यानंतर मक्काची आवक खूप वाढलेली आहे. म्हणजे एक 8 दिवस अगोदर मक्काची आवक होती 3-4 हजार क्विंटलची, 2-2.5 हजार क्विंटलची. आज जवळपास 5255 क्विंटलची आवक आहे. आणि एक
या ठिकाणी मक्काची बिटे
76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 25, 26, 27, 28, 89, 90, 91, 92, 1200 1, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया, 2 रुपया, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, करू ना, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 24, 24, 24, 24, 24, 24, 24, 24, 1224 चालू आहे.
36 कट्ट्याची बिटे बघू शकता माल 1224 चालू आहे.
24, 24, 24, संजीव भोजे, 24, 25, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 45, 40, 41, 42, 43, करू ना, 43, 43, 1243, 1, 43, 2, रोहित सेठ, 43, 43, 43, 43, 43, मापला हे 17 बोला
हा, हे 36 कट्टे होते आणि 1243 झाले, 1243.
बोल 17.
नंबर मालाला भाव आहे 1740, कमीत कमी 1150 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 1525. त्यानंतर जो तूर आहे पांढरी तूर, पांढरी तूरची आवक कमी आहे आणि दर आहे 6500 रुपये जास्तीत जास्त, कमीत कमी 5000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 5800. त्यानंतर गावरान हरभऱ्याची आवक कमी आहे आणि एक नंबर मालाला भाव आहे 5200, कमीत कमी 4100 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 5100. त्यानंतर सोयाबीनची आवक पण वाढलेली आहे. सध्या 18,157 क्विंटलची आवक आहे.
चालतं चालतं. या ठिकाणी भाव वाढा का अशीच राहील बरं?
नाही, आता भाव तर सध्या सांगता येत नाही, कारण फॉरेन मार्केटमुळे बाजार एखादा तेज बी होऊ शकते, पण आता ते फॉरेन मार्केटवर डिपेंड आहे.
हां हां हां, बरोबर. नाफेड संदर्भात काय अपडेट आहे सध्या?
नाफेडचा चालू होईल खरेदी, या हप्त्याभरात चालू होईल त्यांचं काम.
बरं, नाफेड खरेदी चालू झाली, त्याचे परिणाम इकडे आपले मार्केटमध्ये सांगा काही भाव वाढन का?
हो, भाव वाढू शकते. हो हो, होऊ शकते.
समजा 100-200चे भाव वाढू शकते.
हो, मोठ्या प्रमाणात जर नाफेडनं माल खरेदी केलं, आज जी त्यांची 8 हेक्टरी कमी घ्यायची ती जर वाढवली त्यांनी तर नक्कीच बाजाराला सपोर्ट होईल आणि बाजार वाढते.
हां हां हां, बरोबर. हेक्टरी किती खरेदी द्यायची अंदाजे?
हेक्टरी मला तर नाही माहिती त्यातलं, पण बहुतेक 10-11 क्विंटल काहीतरी आहे त्यांचं.
बरोबर आहे.
हो,
आणि समजा
आज रोजी आवक किती आहे बरं सोयाबीनची?
आवक भरपूर आहे. आज 12 ते 15 हजार बोरीची आवक आहे जालना मंडीमध्ये.
बरोबर आहे.
हो.
आणि काल बाजार समिती बंद होती समजा.
काल बाजार समिती बंद होती. आज एक ग्रीन गोल्ड 4850 इकलं विकेश ट्रेडिंग कंपनीला.
हां हां बरोबर
विस्तारा कंपनी सुपरमध्ये 6000 पर्यंत.
बरोबर आहे.
हो, कमीत कमी 5000 विस्तारामध्ये.
कमीत कमी 5000 आणि विस्तारामध्ये
आणि तेल कंपनी 42 ते 46, 46.5, 45, 45.5मध्ये वरमध्ये तेल कंपनीचं 42 ते 45.5.
कोणते तेल कंपनीचे? बरोबर आहे. समजा आज स्थिर भाव आहे समजा 45, परवा दिवशी बी 45 होते ना?
हो, 45 होते, 45 45.5 आहे बाजार.
बरोबर आहे, चालतं.
मध्ये 2 दिवस अगोदर 44 44.5 झाली, आज 45 45.5 आहे बाजार.
बरोबर आहे. म्हणजे बरोबर आहे. भाव असे स्थिर राहते का आता आणखीन 2-4 दिवसात काय?
हो, नाही, आता सांगता येत नाही, बाजार काय सांगता येत नाही.
बरोबर आहे, चालतं. धन्यवाद. या ठिकाणी आपण जाणून घेतले जालना बाजार समितीचे बाजारभाव.
शिवालय. शिवालय.
आपण येलो होतो आज जालना बाजार समिती या ठिकाणी दुकान नंबर क3 शिवालय ट्रेडिंग कंपनी, त्यांचे जे मालक हे सर्व सर्व आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेतले सोयाबीनचे बाजारभाव, कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे, तसेच जे तेलासाठी खरेदी होती, बियाण्यासाठी खरेदी होती, या संपूर्ण मालाचे बाजारभाव आपण जाणून घेतले.
एक नंबर मालाला बाजारभाव आहे. जिची खरेदी बियाणासाठी होत आहे ती आहे ऑस्कर कंपनीची विस्तारा. या ठिकाणी 6000 बाजारभाव लागला तिला बियाण्यासाठी आणि कमीत कमी 3500 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4500. तसेच जे 10-11 मॉइश्चर मालाचे बाजारभाव आजचे होते 4500 आणि जो कमीत कमी समजा या ठिकाणी आपला खराब माल 3500 दिसत आहे. त्यानंतर जो गुळ आहे, गुळाचे लाल गुळ आहे, लाल गुळाची आवक होती 109 क्विंटलची आणि भाव आहे जास्तीत जास्त 3711, कमीत कमी 3375 आणि जो जास्तीत जास्त ॲव्हरेज दर आहे तो आहे 3600. त्यानंतर पिवळा गुळ आहे, पिवळ्या गुळची आवक होती 82 क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे 4335, कमीत कमी 3920 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो 4149. चालतं, आपण एकाच व्हिडिओमध्ये जालना बाजार समितीचे संपूर्ण मालाचे बाजारभाव जाणून घेतले. हा व्हिडिओ आपला आवडला तर लाईक करा, शेअर करा व आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तसंच फॉलो, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.